जम्मू काश्मीरमधील पहलगाम या ठिकाणी 27 भारतीय पर्यटकांवर भ्याड दहशतवादी हल्ला करण्यात आलेल्या निषेधार्थ माळशिरस तालुक्यातील मौजे नातेपुते येथील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक या ठिकाणी उपमुख्यमंत्री तथा शिवसेना मुख्य नेते नामदार एकनाथ शिंदे आणि युवा सेना प्रमुख खासदार श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली माळशिरस तालुका प्रमुख सतीश सपकाळ यांच्या नेतृत्वात रास्ता रोको करत निषेध व्यक्त करण्यात आलाय. अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी भाषणातून निषेध यावेळेस नोंदवला, तर काहींनी आक्रमक पवित्रा घेत पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देत निषेध नोंदवलाय. यावेळेस ओबीसी महासंघाचे अध्यक्ष भीमराव भुसनर, त्याचबरोबर माजी जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब सपताळे, शिवसेना कार्यप्रमुख महादेव तुपसौंदर, तालुका उपप्रमुख हनुमंत भोसले, सुनील साठे, नातेपुते शहर प्रमुख पैलवान निखिल पलंगे, उपशहर प्रमुख भैया लांडगे, सहसमन्वयक रावसाहेब कोकाटे, सहसमन्वयक अशोक शिंदे, पुण्यवंत मुंडफणे यांसह वेळापूर शहर प्रमुख महेंद्र साठे, माळशिरस शाखा प्रमुख महादेव जगताप, शिवसैनिक सनी पलंगे, किशोर पलंगे, समीर शेख, समाधान सकट यांसह गुरु करचे, गणेश पागे, धनंजय पवार, आरपीआयचे विनोद रणदिवे, त्याचबरोबर बादल सोरटे, संघर्ष सोरटे, भाजपाचे शशी कल्याणी यांसह अमित भिसे, रुपेश इंगोले, संग्राम मस्कर, अभिजित चांगन, काका चांगन, वैभव शहा, राजू कुडाळकर, माऊली कुडाळकर, हनुमंत साठे, सोमनाथ दनाने, फक्कड नाके, विकी भोसले यांसह इतर शिवसैनिक उपस्थित होते.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद. भारत माता की जय, भारत माता की जय, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, भारत माता की जय, भारत माता की जय. मुर्दाबाद, मुर्दाबाद, भारत माता की जय, मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद.
आज शिवसेना श्री मुख्यमंत्री शिंदे गट यांच्या तालुका अध्यक्ष सर्वांनी आज सर्व ग्रामस्थांनी दातेपुरे पोलीस स्टेशनला तीव्र असा निषेध निवेदन दिलेलं आहे. सर्वांना कल्पना आहे, आज भारत देश तर आहे, एवढं मोठं म्हणजे भ्याड हल्ला जो झाला आहे, नंदनवन जे इथं म्हणलं जातं, जिथून पहलगाम म्हणजे नंदनवन होतं भारताचं आणि हे शांतताप्रिय भारत आहे, अशा टुरिस्टवर तिथं हल्ला भ्याड जो हल्ला आला आहे, निश्चितच हे मोठं चॅलेंज आहे. आणि याचा उभ्या भारतामध्ये जगात 200 देश असेल तर जवळजवळ 180 देशांनी त्याला निषेध व्यक्त केलेला आहे. निरपराध व्यक्तीवर कुठे हल्ला होणे हे कोणी खपवून घेतलं जाणार नाही. आपलं आम्हाला पोलीस विभागाला आपलं तीव्र असं निवेदन प्राप्त झालेलं आहे. निश्चितच आम्ही हे पुढं प्रशासनाला पाठवत आहोत.
ते शहरामध्ये शिंदे गटाच्या वतीने जो काश्मीरमध्ये टुरिस्टवरती भ्याड हल्ला झाला त्या निषेधार्थ रस्ता रोको आंदोलन या ठिकाणी करण्यात आलं होतं माननीय सतीशभाऊ सपकाळ यांच्या मार्गदर्शनाखाली. परंतु या अनुषंगाने मी सांगू इच्छितो तमाम माळशिरस तालुक्यातील सर्व समाज बांधवांना, व्यापारी लोकांना की येत्या रविवारी आपला माळशिरस तालुका बंदची हाक शिवसेना शिंदे गटाच्या वतीने करण्यात आलेले आहे. ज्या निष्पाप लोकांवरती भ्याड हल्ला झालेला आहे त्या हल्ल्याच्या निषेधार्थ माळशिरस तालुका येत्या रविवारी बंद असणार आहे आणि त्या बंदमध्ये सर्वांनी सामील व्हावं एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लहुजी, जय भीम.